CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या महाराष्ट्र महिला प्रदेश सरचिटणीसपदी पिंपरी चिंचवड शहराच्या माजी नगरसेविका आदरणीय सौ प्रियंकाताई बारसे मॅडम यांची निवड करण्यात आली. आज शरदचंद्रजी पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रेचा शुभारंभ झाला. यावेळी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांनी आदरणीय सौ प्रियंकाताई बारसे मॅडम यांना नियुक्तीपत्र दिले. यावेळी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष ज्योती निंबाळकर, शहर उपाध्यक्ष रेखा मोरे, गवळीनगर प्रभाग अध्यक्ष अनुराधा दोंड, कानोपात्रा थोरात, सौरभ दोंड तसेच प्रवीण बारसे प्रामुख्याने उपस्थित होते. तसंच आदरणीय सौ प्रियंकाताई बारसे यांची महिला सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री जयंत पाटील साहेब व शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय श्री डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांनी प्रियंकाताई बारसे मॅडम यांना अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमित माने, कराड.